नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. वीस जून गुरुवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. नीट पाठोपाठ आता यू जी सी नेट परीक्षा देखील वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. यू जी सी नेट परीक्षा रद्द करण्यात आली आहे. परीक्षेतील गैरप्रकार उघडकीस आला आहे. त्यामुळे केंद्र सरकारने या प्रकरणाचा तपास सी बी आयकडे सोपवला आहे. विद्यापीठ अनुदान आयोगाच्या वतीने राष्ट्रीय पात्रता परीक्षा अर्थात यू जी सी नेट परीक्षा घेण्यात येते. पी एच डी प्रवेश, ज्युनियर रिसर्च फेलोशिप म्हणजेच जे आर एफ आणि सहाय्यक प्राध्यापक पदासाठी देशभरातील विद्यापीठांमध्ये यू जी सी नेट परीक्षा घेतली जाते. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. लोकसभा निवडणुकीनंतर एन डी ए सरकारने शेतकऱ्यांसाठी आणखी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. मान्सून सुरू होण्याआधी सरकारने शेतकऱ्यांच्या मालाच्या किमतीमध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे देशभरातल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. केंद्र सरकारने खरीपाच्या चौदा पिकांच्या एम एस पीच्या दर दराला मंजुरी दिली आहे. सरकारने धानाला तेवीसशे रुपये क्विंटल भाव देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे धानाची किंमत एकशे सत्तर रुपयांनी वाढणार, तर कापसाच्या एम एस पीमध्ये पाचशे रुपयांची वाढ होणार आहे. त्यामुळे कापसाचे दर सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सात हजार एकशे एकवीस रुपये होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सरकारने महात्मा फुले जन आरोग्य योजना आणली होती. या योजनेअंतर्गत पिवळे आणि केशरी रेशन कार्ड असणाऱ्या धारकांना लाभ मिळत होता. परंतु आता सरकारने हा निर्णय बदलून समाजातील सगळ्या व्यक्तींना आता या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच आता अंत्योदय, पिवळे, केशरी रेशन कार्डसह शुभ्र रेशन कार्ड असलेल्या कुटुंबांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेअंतर्गत त्यांचा पाच लाख रुपयाचा खर्च दरवर्षी मोफत होणार आहे. या योजनेमध्ये आता तीन कोटी लाभार्थ्यांची वाढ झालेली आहे. महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे एकूण लाभार्थ्यांना नऊ कोटी बासष्ट लाख सात हजार सातशे त्रेचाळीस एवढे लाभार्थी झाले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पुनर्रचित हवामानावर आधारित फळपीक विमा योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस व दोन हजार पंचवीस सव्वीस या दोन वर्षात राबवण्यासंदर्भात राज्य शासनाने मान्यता दिली आहे. मृग बहार व आंबिया बहारातील ठराविक फळपिकांचा विमा भरून शेतकऱ्यांनी या योजनेत सहभागी व्हावे असे आवाहन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केले आहे. या हंगामात राज्यात डाळिंब, संत्रा, मोसंबी, चिक्कू, पेरू, लिंबू, सीताफळ, द्राक्ष, आंबा, पपई, काजू, स्ट्रॉबेरी इत्यादी पिकांचा फळपीक विमा योजनेत सहभाग करण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यंदाच्या आषाढी वारीत सहभागी होणार आहेत. पंढरपूरला जाणाऱ्या आषाढी पालखी सोहळ्यात एक दिवस तरी वारी अनुभवावी हा उपक्रम राबविला जातो. या उपक्रमात शरद पवार सहभागी होणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत महाराष्ट्रातील नव्वद लाख अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये प्रत्येकी दोन सहस्त्र रुपये जमा होणार आहेत. यासाठी महाराष्ट्रात एक सहस्त्र आठशे पंचेचाळीस कोटी सतरा लाख रुपये इतका निधी वितरित केला जाणार आहे. एप्रिल ते जुलै या कालावधीत या निधीचे वितरण होईल, अशी माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील वाढती बेरोजगारी लक्षात घेता सरकारी निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वरून पंचावन्न वर्ष करावे अशी मागणी बुलंद छावा मराठा युवा परिषद आणि छावा कृती समितीने राज्य सरकारकडे केली आहे. परिषदेच्या वतीने मुख्यमंत्र्यांच्या नावे याबाबतचे निवेदन देण्यात आले आहे.